नर्मदे हर, हर हर नर्मदे. याच सोमनाथ तीर्थाची अजून एक आख्यायिका आहे. कण्व नावाचा राजा होता. तो शिकारीसाठी अरण्यात गेला. नेमका राजाला त्या दिवशी हरणांचा एक कळप समोर दिसला. त्याने नेम धरून बाण सोडला आणि एका हरणाचा वेध घेतला. राजाने हरणाजवळ जाऊन पाहिले ते ते हरिणच नव्हते. हरिण रूपाने मुक्त विहार करणारा एक ब्राह्मण होता. राजाच्या हातून नकळतपणे ब्रह्महत्या घडली. राजाला फार अपराधीपण वाटू लागले. तिकडे ब्राह्मणाच्या पत्नीला जेव्हा घडला वृत्तांत कळला तेव्हा तिने अन्नजल त्याग करून शिव आराधना करायला सुरुवात केली. नंतर बरेच वर्षांनी राजा परत एकदा त्याच मार्गाने जंगलातून चालला होता. पण त्याला भयंकर तहान लागली. अगदी तहानेने तो व्याकुळ झाला होता. पण या जंगलात पाय ठेवताच त्याच्यावरती ती ब्रह्महत्या त्याच्या मागोमाग धावत होती. राजाला ते सगळे आठवले. मग असे वाटले की तहानेने आणि या ब्रह्महत्येने आपला प्राण आता नक्कीच जाणार की काय, एवढा तो व्याकुळ झाला. शेवटी तो घोडस्वारी करत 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 नर्मदेच्या तीरावर आला आणि त्या ठिकाणी हे सोमनाथ तीर्थ होते. नर्मदेचे शीतल जल त्याने प्राशन केले अगदी पोटभर आणि त्याला पुन्हा जरा चैतन्य मिळाल्यासारखे वाटले. त्याच जंगलामध्ये या ब्राह्मणाची पत्नी अजूनही तपश्चर्या करत होती. तिने तिच्या दूतांकरवी राजाला बोलावले आणि ती स्त्री खरोखरच तपसामर्थ्याने आता तेजपुंज दिसू लागलेली होती. ती राजाला म्हणाली की हे राजन, तुझ्या हातून माझ्या पतीची हत्या झालेली आहे. तेव्हापासून मी या ठिकाणी तप करत आहे. पण तहानेच्या भरात तू या सोमनाथ तीर्थाचे जल प्राशन केले, त्यामुळे तुझे ब्रह्महत्येचे पाप नष्ट झाले आणि माझ्या पतीस मारले म्हणून माझ्या मनातून तुला शाप देण्याची इच्छा देखील लुप्त होऊन गेली. माझ्या चित्तवृत्ती आपोआप नर्मदा जलासारख्या शांत झाल्या. अशा प्रकारे तिने राजाला सांगितले की मी आता माझे प्राण त्यागत आहे. माझे अंतिम संस्कार आणि सर्व क्रिया आपण कराव्यात. आणि त्या तपस्विनी ब्राह्मण स्त्रीने आपले प्राण तिथेच त्याग केले. राजाने तिचे अंतिम संस्कार विधिवत पूर्ण केले आणि त्यानंतर त्या ठिकाणी शिव आराधना करून पूजा करून राजा पुढील प्रवासाला निघून गेला. अशा प्रकारे या सोमनाथ तीर्थाचा महिमा आहे. केवळ नर्मदा जलाच्या प्राशनाने राजाचे ब्रह्महत्येचे पाप नष्ट झाले. असा नर्मदा जलाचा महिमा आहे. जो कोणी या तीर्थावर ब्राह्मण भोजन घालतो त्यास सर्व भोगांची प्राप्ती होते. त्याचबरोबर शुद्ध तुपाचा दिवा लावून जो दुग्धाभिषेक करतो त्यास भगवती नर्मदा व सदाशिवांची कृपा प्राप्त होते. नर्मदे हर, हर हर नर्मदे.